नमस्कार. सोलापूरच्या राजकारणातील एक मोठी बातमी समोर येत आहे. माजी आमदार शिवशरणांना पाटील यांचे चिरंजीव राजशेखर पाटील हे शिवसेना शिंदे गटात दाखल. सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक चोवीसच्या राजकारणात आज मोठा राजकीय भूकंप झाला असून माजी आमदार शिवशरणांना पाटील यांचे चिरंजीव ॲडव्होकेट राजशेखर शिवशरणांना पाटील यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह व समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. ॲडव्होकेट राजशेखर पाटील हे स्वतः भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक चोवीस मधून सर्वसाधारण गटात इच्छुक उमेदवार होते. प्रभागात लिंगायत समाजाची मोठी संख्या असून लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व मिळावे अशी तीव्र व स्पष्ट जनभावना या प्रसंगी जनतेतून होती. मात्र उमेदवारी न मिळाल्याने नाराज झालेल्या ॲडव्होकेट राजशेखर पाटील यांनी आज शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे.
पालिकेच्या प्रभाग चोवीस या प्रभागा या प्रभागामध्ये निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शिवसेनेच्या उमेदवारांकरता आज आम्ही माजी आमदार shivsharan Patil यांच्या घरामध्ये या ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहोत. आणि असं असताना पाटील साहेबांच्या एकंदरीत कारकीर्द, त्यांनी उभ्या केलेल्या संस्था, समाजामध्ये असलं त्यांचं स्थान आणि म्हणून स्वतः पाटील साहेबांनी त्यांचं कुटुंब, त्यांच्या कुटुंबातील त्यांचे चिरंजीव राजेश राजशेखर पाटील ॲडव्होकेट यांनी आज शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मी पक्षाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्यावरती पुढच्या काळामध्ये आम्ही एक सोलापूर जिल्ह्याची चांगली जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती देणार आहोत. एक चांगलं नेतृत्व पुढच्या काळामध्ये कसं उभं राहील त्या दृष्टीनं पक्ष म्हणून जी काय ताकद द्यायची ती आम्ही निश्चित पाटील कुटुंबाला देऊ. आणि पाटील साहेबांचा वारसा या ठिकाणी आमदार साहेबांचा चालत असताना त्यांनी पुढचं कार्य या ठिकाणी जोमात त्या ठिकाणी करावं. आणि प्रभाग चारचे उमेदवार हे प्रभाग चोवीसचे उमेदवार हे शंभर टक्के निवडून आणण्याची जबाबदारी माजी आमदार shivsharan Patil साहेब यांनी या ठिकाणी घेतले. त्यांचे चिरंजीव आजपासून सगळं कुटुंब या प्रभाग चोवीस मध्ये प्रचाराला लागले.
छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या माझ्या प्रवेशानिमित्त उपस्थित असलेले संजयजी कदम साहेब, संपर्क प्रमुख टोंगे पाटील साहेब, मनीषजी आमचे बंधू काळजे, साठे भाऊ आणि उपस्थित असलेले प्रभाग क्रमांक चोवीसचे सर्व उमेदवार, मी या भागातील सर्वांना एक आवाहन करू इच्छितो. मूळ हा भाग हद्दवाढ पहिला शिवसेनाच होती. अण्णांनी जेव्हा नंतर तिकडे प्रवेश केल्यामुळे भारतीय जनता पार्टी झाली, पण आता सध्याची भारतीय जनता पार्टी ही त्यांच्या हुकुमशाही पद्धतीने वागत आहे या ठिकाणी.